नमस्कार, मी सोहन जयस्वाल. सोलापूर व्हायरल आपलं स्वागत आहे. आपण पाहतात सोलापूर व्हायरल चॅनल, सामर्थ्य संवादाचे. आणि आता आपण पाहणार आहोत सोलापूर व्हायरलच्या टॉप 10 हेडलाईन्स.
शिर्डीसाठी भाजप आग्रही, शिवसेनेचा एकाही आमदार नसल्याने भाजपचा दावा, इच्छुकांची संख्या वाढली. चारित्र्याच्या संशयावरून बहिणीस मारहाण, मेहुण्याने भावजीला चारचाकी अंगावर घालून चिरडले. प्रकाश आंबेडकर इंडिया आघाडीत दिसतील, शेकाप नेते जयंत पाटील यांचे मोठे वक्तव्य. अयोध्येत होम हवनसाठी तानाजी सावंतकडून 5000 लिटर गीर गाईचे तूप भेट. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते आज 15,000 घरकुलांचे वाटप, मोदींच्या स्वागतासाठी सोलापूरनगरी सज्ज. 1 लाखहून अधिक लोक मोदींच्या सभेला उपस्थित राहतील अशी तयारी. भाजप RSS देवाचा वापर EVM सारखा करत आहेत, प्रकाश आंबेडकरांची टिप्पणी. पंतप्रधान मोदींचा दौरा मार्गावरील वाहतूक 24 तासासाठी बंद, पर्यायी मार्गाचे नियोजन. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांना सुखद धक्का, 22 जानेवारीला अर्ध्या दिवसाची सुट्टी जाहीर. हर्षवर्धन पाटलांना भरणे मामांचा दे धक्का. गंगावळणच्या सरपंच उपसरपंचसह 4 सदस्यांचा राष्ट्रवादीत प्रवेश. रामदास आठवलेंची शिर्डी दौऱ्यामुळे खासदार लोखंडेसह समर्थकांमध्ये अस्वस्थता.